चिंत्याचे बाबा, हे काय होय? ऐकून येऊन राहिलं का तुम्हाला? उतरा लवकर खाली. हा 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 शांती, हा. आता जागा नव्हती म्हणून मी वरती जाऊन बसलो. सुगंध पा लागते काय उतरायचं? उतर ना. दादा, ताईले बोलवा ना, आले नाही ते अजून.
ठीक आहे, आता बोलून आणतो शुभांगीले.
आता तिकडे कुठे चालले? इकडे बसा ते खुर्चीन दे. शांती, त्यामुळे सगळं समोर खुर्चीतून उतरून दिलं. आता विचार करू नको मी कुठे चाललो काय चाललो. शांताराम भाऊ, खुर्चीत बसणं चांगलं नाही वाटत, हे समजत नाही का तुम्हाला? काही सांगू नका कोणी, सगळं समजते मला. शांताबाईचा सातवा महिना केला नव्हता वाटते शांताबाई. म्हणून शांताराम भाऊ गेले बसायसाठी. ते असं वाटलं शांती येतेच आता. चुप बस सविता, जवळ माणूस आहे ना, बडबड नको करू. शोभते का तुला असं बोलणं? आई पाय आई काय आता करा लवकर लवकर. हो हो रिंकू बेटा.
म्हटलं तर खरी शुभांगीला आणतो, पण आल्यावर खरं. शुभांगी कुठे गेली? शुभांगी, शुभांगी इकडे ये लवकर. हिच्या संग जरासं कडक बोलायला लागेल, त्या वक्ती येईन ते, तशी नाही येणार. कायची होय शुभांगी शुभांगी बोंबलून आले मगापासून. तुम्हाला माहिती आहे ना बेडरूममध्ये झोपेला म्हणून मी. शुभांगी, रिकामे कामं करू नको तू, आणि मला जास्त बोलायला लावू नको. त्या पाहुण्यांची आवाज जाते. सर्वजणी तुला आठवण करून राहिल्या. पोराचा सुनीचा कार्यक्रम आहे 7व्या महिन्याचा, लवकर चल. काही गरज नाही मला याची. तुम्ही म्हणता ना त्या माथा काही अडत नाही, आता काही आवश्यकता नव्हती मला आवाज द्यायची. जा, आहे ते शांती, घ्या तुमचा कार्यक्रम पुरा करून. शुभांगी सांग लवकर चलत नाही काय? मला विचारलं का तुम्ही? सामान सामान आणलं तर 7वा महिना आहे, 7वा महिना आहे तुम्हाला म्हटलं ना तिच्या आईला करू द्या म्हणून, ऐकलं का तुम्ही? अरे शुभांगी, तिची आई पण करते 9वा महिना हाय, पण तिच्या आईचाच खर्च होईना. तुला काय वाटलं आम्ही दोघं मायला काही खर्च केला काय? खोटं नका बोलू तुम्ही, तुमचाच खर्च आहे सगळा. ते खर्च असू दे, लवकर सांग तू चलतं काय? तुला शेवटचा चान्स आहे हा, नाही तर आम्ही सगळे एक हो आणि तुला अलग पाहून टाकू सगळे मिळून. लेकाले तुला हात नाही लावू देऊ. 2 मिनिटात तयार होऊन आली तर ठीक, नाही तर सुट्टी. सांगून देतो मी शांताबाईले, झोप लागली तिले, तुम्हीच आटपून घ्या सगळं. मला बी शुभांगी बहाणे सांगता येतात बरं, समजू नको तू आपल्या माथा सगळं अडीन म्हणून. जमलं.
आई बस आई.
तरी बस चुपचाप जाग्यावर. आई आई टाय टाई करू नको तू, तुझी सासू आहे सगळं करायसाठी. करा, झाला काय कार्यक्रम?
नाही नाही शिवांगी ताई, तुमच्याशिवाय कार्यक्रम कसा होईल? म्हणा एखादं गाणं.
म्हण शुभांगी म्हण. तुम्ही जा बरं माणसांनी बसायले, जा तुम्ही.
आई म्हणा ना एखादं गाणं आई.
रिंकू, तू आईले चांगले चांगले गाणे येतात, मला काय येते? म्हणा शांताबाई, तुम्हीच म्हणा. बापा बापा बापा, काय तयारी केली, पैशाची उधळपट्टी सगळी. म्हण शुभांगी, मी बाहेर बसतो.
दुकानही बंद केलं. मग हे दोघं जण गेले कुठेचा? मनीषा, शंकर दादा आले वाटते. मला तर मन करते दादाला सांगून द्या सगळं. आता नाहीतरी घरी कोणी नाही, आई झोपेलात घरात. मनीषा, सुलोचना घरी नाही आहे काय? शंकर दादा, तुम्हाला सांगतो, मी लय दिवसाची नाराज आहे. तुम्ही म्हणसाल लग्न झालं तेव्हापासूनच या घरांनी मला तुम्हीच प्रामाणिक वाटता शंकर दादा. काय झालं मनीषा? सांग सांग. मनीषा, सपा सपा बोलतो, तू मला लहान बहिणीसारखी आहेस. काय झालं? कोण नाराज वाटून राहिली तू? शंकर दादा, सुलोचना ताईचं वागणूक पप्पूसोबत चांगली नाही आहे. म्हणजे मनीषा, समजलो नाही मी. कुठे जायचं असलं, काही असलं, आता नवऱ्यासोबत बायको जाते, पप्पूसोबत सुलोचना ताईच जातात कुठे साहेबी. मला किती खराब वाटत असेल तुम्ही सांगा. मी झाकू झाकू ठेवलं की जाऊ दे, आज ना उद्या बदल होईल, जाऊ दे, आज ना उद्या बदल होईल. पण दादा, हे वाढतच चाललं सुलोचना ताईचं. तुम्ही दोन गोष्टी समजून सांगा सुलोचना ताईले. आवाज दे सुलोचनाले. सुलोचना? नाही नाही, मी त्याच्या गोष्टी ऐकल्या होत्या. पुष्पा 2 पिक्चर पाहायला गेली वाटते दोघं जण. ठीक आहे मनीषा, आता तुला सांगायची गरज नाही, मी याव आता. हा ना, सायचं लयच झालं यायचं. आपण म्हणू जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. शंकर दादा थांबा थांबा थांबा. काय झालं मनीषा? शंकर दादा, महिना सांगू नका तुम्ही, नाही तर पप्पू मलाच कल्ला करतील, आमच्याच दोघांचे भांडणं होतील. पहिलेच तर मला बरं नाही पाहिजे पप्पू. ठीक आहे मनीषा. सुलोचनानं मागची घडी आणली पुढे. चल आता स्वयंपाक करून घेतो, माहीत नाही पडलं पाहिजे मला सांगितलं म्हणून.
सगळ्या बायांनो, जेवण केल्याशिवाय कोणी जाऊ नका.
हा बायांनो, शांताबाईच्या एकूण जेवण आहे बरं, कोणी पण जेवण केल्याशिवाय जाऊ नका. तुम्हाला बी सांगतो सगळ्या जणीले. सविताबाई, शांताबाईनं प्युअर स्वयंपाक बनवला, जाऊ नको जेवण केल्याशिवाय, आणि महादेवासाठी डब्बा घेऊन जाजो.
ठीक आहे शुभांगी ताई, चला मग आता जेवण करायला जाऊ.
कोणाचा आवाज आहे? सुलोचना? आई, काय झालं आई? सुलोचना ताई, पप्पू घरी नाही ताई, बाहेर गेले ते कुठंतरी. मी स्वयंपाक बनवतो आई, भूक लागली असेल तुम्हाला, भात आणतो मी ताट वाढून. ठीक आहे मनीषा. आई, देर भाजई आई अशी शिंटत काय ते दोघं जण? लग्नाच्या पहिले बी अशी हिंडत काय आई?
हाव ना माय,
लग्नाच्या पहिले असे हिंडत मनीषा. आता मी बसले जागेवर, आता मी काय त्याच्या मागा मागा जातो पाहायले? सांग काय करू मी? शंकर बिचारा भोळा भाबडा, उठला की वावरात, उठला की वावरात, याच्याकडे कोण लक्ष देईन? पाय आता अक्कल पाहिजे ना पप्पूले, आपल्या बायकोला घेऊन जावा. थांब नाही, धीरे धीरे मी ते पप्पूची बी अक्कल आणतो जाग्यावर. कमिनीचा पाय मोडला तरी ते सुधारले नाही.
बिचारी मनीषा. स्वयंपाक कर आयता खाऊ घालते इले. आयते नवरे तयारच आहेत जेवण करायले. चल मग सासूसाठी स्वयंपाक करतो. शंकर दादा आले वावरातून, तेले भूक लागली अशी.
पप्पू मज्जा आली, सांगू नका कोणाला.
आले वाटते दोघे जण. वहिनी तुम्हीच पाहिजे गोष्टी गोष्टी सांगून द्यासान का. बरं झालं वहिनी आपण बाहेरच जेवण केलं हॉटेलमध्ये. आता घरी तुम्हाला टेन्शन नाही स्वयंपाक करायचं. पाहिजे मी तर म्हणतो चांगली सटकच करतो मी आता या पप्प्याची. चला पप्पू मी आराम करतो आता. थांब आईसाठी स्वयंपाक करतो पहिले, मग पाहतो त्याचं मी. देवा नवऱ्याच्या बाबतीत दे माझ्या बहिणीचं नशीब तसंच, मया बी तसंच. काहून रे बापा देवा, लोकांचे नवरे पाहिजे तर नवं येते आपल्याला.
चला रिंकूताई, स्वयंपाकही मस्त होता, जेवण चांगले झाले. चला येऊ मग. रिंकूताई चला येतो आम्ही. हा वहिनी या मग एखाद दिवशी माझ्या घरी. आई मी चालती होतो, या मग तुम्ही. चल ग गुड्डी. चला सविताताई. रिंकू छान झाला रिंकू कार्यक्रम. चला येतो मी. हो काकू या मग. शांताबाई डब्बा घ्यायचा ना माझ्यासाठी. शुभांगी ताईने सांगितलं ना महादेवासाठी डब्बा नाही म्हणून. सविता मला मागता का मग? जा ना मागणार रिंकूच्या सासूले डब्बा द्या मला जाय. आता माय रिंकूची सासू तर जेवली नाही, मला कुठे डब्बा देईन? थांब मी मनीच्या बाबालेच मागतो, ते बी माझ्या संग चांगले बोलतात. जवळ बा रिंकू काहीच काळजी करू नका. आणि तुमची आई दोन गोष्टी बोलली बी, दोन शब्द ऐकून घ्यायचं, तोंडावर उत्तर द्यायचं नाही कधीच. रिंकू तुलाही दोन शब्द बोलली तुझी सासू, तोंडावर बोलायचं नाही, असं समजा आपली आईच बोलली, समजलं का रिंकू? हा बाई मी नाही बोलत. चला मग येऊ आम्ही. ते सासरे आहेत रिंकू, त्याने सांगितलं दोन बाह्या आवरची वर करायसाठी. येतो मग मी. हा बाई ठीक आहे मग ये आई उद्या परवा. चल रिंकू येतो मी. देवा असं वाटलं माया 7 महिना होतच नाही काय, पण नाही झाला. जमला आता. मनीषा तर वावरात आहे, आई बी वावरात आहे, कोणालाच माहीत नाही. सुलोचना वहिनीचा प्लॅन सक्सेस झाला. चला आता मी अंग टाकतो, मनीषाला सांगता येते मला बरं नव्हतं म्हणून मी झोपलो.
पप्पू झोपले काय पप्पू?
या वहिनीला म्हटलं आता आवाज नको देऊ, कोणी येऊन जाईन पटकनी. वहिनी पप्पू पप्पूच करत राहते. वहिनी अंग टाकलं मी आता.
संपला का पिक्चर?
मनीषा, तू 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 वावरात वावरात गेलती ना तुम्ही?
मी वावरात गेलती महिना का सांगू तुम्ही? तुम्ही कुठे गेलते सांगा लवकर. आणि पप्पू खरं बोला, खोटं बोलू नका, मला सगळं माहिती आहे बरं.
मनीषा, मी कुठे गेलतो? घरीच तर.
डबल सांगा तुम्ही कुठे गेलते तर.
तू चार वेळा विचारशील, जे जती होतो ते सांगून राहिले तुला मी. मग भलं डोकं दुखून राहिलं म्हणून अंग टाकलं मी. तू कधी आली डबा पार्टी करून? मनीषा, शांताराम मामानं डबे आणले होते का मग? तू तर मला एखादा फोन बी नाही केला. डबे आणले, आम्ही जेवण केलं, घरी आलो, काहीच नाही म्हटलं तू तर.
नाही ना पप्पू, मी म्हटलं तुम्हाला काय डिस्टर्ब करा, भावजे संग पिक्चर पाहायला गेले पुष्पा 2, म्हणून तुम्हाला फोन नाही केला ना मी.
अरे बापरे,
तोंड नका लपू तुम्ही आता, नजर नजर टाका तुम्ही आता, तोंड लपू नका पप्पू. पिक्चर पाहायला गेलते ना तुम्ही?
नाही मनीषा, कुठेच नव्हतो गेलो मी.
सुलोचना ताई इकडे या तुम्ही.
मनीषा, रिकामे कामं नको करू ना तू, मला वाळून आण, स्वयंपाक झाला असेल तर.
नाही नाही, तुम्ही नाटकं करून राहिले, तिकडूनच तुम्ही जेवण करून आले. तुमचं बोलणं सगळं ऐकलं ना मी. अरे मनीषा, चकित झाला काय मला पण तुम्ही? अरे मनीषा, झाला का पिक्चर पाहिलं? पिक्चर कोण गेलं पिक्चर पाहिले? सुलोचना ताई, तुम्ही माझ्यासंग खोटं बोलू नका, तुमचे दोघांचं बोलणं ऐकलं मी. तुमचं हे शेवटचं झालं आता. तुमचे करीने मी शंकर दादाले सगळं सांगून दिले. मनीषा, मी काय करून राहिली दिसतेच तुम्हाला, तुम्ही काय करून राहिले आणि काय नाही करून राहिले तर तुम्हाला काय वाटते मनीषाच्या डोळ्यांनी धूल झोका बापू? नाही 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 नाही, बस झालं तुमचे नाटकं आता. पप्पू, भाजरे पिक्चर पाहिले नेलं, बायकोले नेलं का कधीतरी दोन पैशाची पाणीपुरी खायले? एवढं होतं होतं तुम्ही लग्नच खायले केलं, मग हे जीवन बरबाद केलं. सांगा तुम्ही. थांबा तुम्ही आता, याचा बी बदला निघून जाईल.
मनीषा, मनीषा थांब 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 ना मनीषा, थांब ना. वहिनी, तुम्हाला म्हणू का नाही मी?
बोला बोला. वा रे वा बायको, नवऱ्याच्या इकडे लक्ष नाही आणि देराच्या इकडे लक्ष पुरं. पप्पू, शंकरला सांगितलं म्हणते. नाही नाही, मला नाही वाटत मनीषानं शंकरला सांगितलं म्हणून.
वहिनी, सांगता नाही येत, मनीषा दिसते तशी नाही आहे ते. तुम्हाला म्हणू का नाही मी? वहिनी राहू द्या राहू द्या, तुम्ही ऐकायला तयार नाही. लढून पडून मला मजबूर करत जा पिक्चर पाहिले न्यासाठी. वहिनी, 1000 रुपये मजुरी पडली. आणि फोन घ्या आता. शंकर दादा माहिती आहे ना तुम्हाला कसं आहे तर?
सुलोचना कुठे गेली सुलोचना? पप्पू, शंकर आले. पप्पू पप्पू, मले वाचवा वाचवा, मले मले मारतीन मारतीन मले, मले भीती वाटते.
वहिनी, काय भीती नका वाटू देऊ, मी या.
आली काय सुलोचना? आली आली आली. मनीषाच्या बच्चीनं सगळं भांडणं लावून दिले आमच्या. नाही तर माझा नवरा उठला सुटला की चालला वावरात, उठला सुटला की चालला वावरात, लक्ष नाही दे कोण्या गोष्टीनं. हिनं काय कान भरले आणि काय नाही.
पप्पू, तुम्ही कुठे चालले? नवऱ्यानं बायकोला आवाज दिला, भावाला नाही आवाज दिला, बायकोला आवाज दिला.
मनीषा, मला वाटते शंकर दादा दारू पिऊन आला वाटते, त्याचा आवाज अलगच होता.
येऊ द्या ना, तुम्ही नाही पित काय कधी कधी? बायकोला आवाज दिला ते ना, काही सांगत असतील गोष्टी कोणत्या?
सरक सरक मनीषा, मारीन मारीन वहिनीले.
पप्पू, तुम्हाला नाही म्हटलं मी. बायकोची नाही काळजी, चले भाजेची काळजी करायला. भाजे संगत लग्न करून घ्यायला लागत होतं ना, एवढं काही होतं तर काय माझं जीवन बरबाद केलं.
मनीषा, रिकाम्या गोष्टी कमी कर बरं तू.
सुलोचना, तू कुठे गेलती सांग लवकर, लवकर सांग तू कुठे गेलती. पाहि ना माय, माय नवऱ्याच्या जीवात जीव नाही. सांग, धकड पकड धकड पकड जीव करून राहिला. भावजंदी एवढा जीव, अरे बापरे. कुठे नाही, कुठे नाही गेलती शंकर, कुठे नाही गेली तू लवकर सांग.
मनीषा, पण तुले असे भांडण आणून शोभले काय?
माया किती मन दुखत असेल जाणता का तुम्ही?
अरे बापरे, मारलं वहिनीले.
मारू द्या ना मग, गुण तसे केले तर त्याची सजा तर भेटणारच आहे.
मनीषा, चुप बस तू. वहिनी वहिनी.
अरे बापरे, पाहि ना भावजेंदी केवढा जीव आहे. लवकर सांग, लवकर सांग, आता त्याच्यासोबत जास्त संबंध ठेवशील काय? लवकर सांग तू. उठली सुटली चली पप्पू, उठली सुटली चली पप्पू सोबत. झालं तुझ्या आजपर्यंत बायको नाही काय त्याले? हा ना शंकर, आता नाही, आता नाही. तुम्हीच वावरात चालले जाता, मग मी कोणासोबत जाऊ? एकटीच आहे, पण कोणासोबत नेऊ नको. मला सांग, आता जर असं धंदे केले, आता जर तू शिकायत आली माझ्याजवळ की माझ्यापेक्षा वाईट नाही कोणी, लक्षात ठेवतो तू.
वहिनी वहिनी. शंकर दादा, तुला शोभते का मारणं वहिनीले? दारू पिऊन आला त्या वहिनीले मारून राहिला.
पप्पू पप्पू पप्पू, खबरदार जर त्या वहिनी समोर जास्त बोलला तू तो लक्षात ठेवतो. तुला बायको नाही आहे काय? नव्हती बायको आजपर्यंत, वहिनी संग फिरला तू, पण आता तुला समजत नाही काय पप्पू? आता मला मनीषाची शिकायत आली नाही पाहिजे, लक्षात ठेवतो. तर तुला दोन झोडपे देईन ठेवून. मनीषा, याच्या पुढे जर अशी वागली हे मला सांगायचं तू, लक्षात ठेव, तू बी लपून ठेवायचं नाही.
झाली थंडी ती झाली? पायने मारलं ना वहिनीले केवढं, पाय ना ते वय उमटले असतील. मला वाटलं नव्हतं मनीषा तू अशी घरांची भांडणं लावशील म्हणून.
पप्पू, मला बी वाटलं नव्हतं तुम्ही असे फिरसान म्हणून बायकोला सोडून भावजेसोबत. राहू दे शंकर दादा, आता मी मारायला लावलं, मारायला जीव घेऊन टाकायला माय, जीव घेऊन टाकायला. मग तुला लय थंडी होईन माई, लय थंडी होईन. पहिलेच माझा पाय मोडला, आता आता मला मारलं. चूप बस एकदम तो.
मनीषा इकडे ये.
पप्पू काय म्हणते? शंकर माफ करा मला, आता याच्या पुढे असा प्रसंग कधीच येणार नाही शंकर.
सरळ राह आता आणि चल होय स्वयंपाक करायला. हा चलली चलली. जरासं दुर्लक्ष केलं, सगळं सायनं धिंगाणे करून टाकले घरादाराचे.
गेली बाई सविता ड्युटीवर. पाहिलं मंडळी, झाला रिंकूचा 7वा महिना. पण घ्या, सासू सासरे कशी असो, फक्त नवरा चांगला पाहिजे. समजलं ना तुम्हाला त्याच्यावरून? चला मंडळी, व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल चॅनल Subscribe करा. खूप जणांच्या नावाच्या कमेंट आलेल्या आहेत. चला मग आपण नावं घेऊ. सीमा सागर तायडे, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा शांताबाईच्या परिवाराकडून. तुमच्या आयुष्यात सुख शांती समाधान लाभू दे अशी शांताबाई ईश्वरचरणी प्रार्थना करते. पुष्पा पांडे, साईनगर, अमरावती. रेश्मा अजय चौधरी, इंदू नरडे, योगिनी रोमन, अर्चना सवाई, नम्रता चव्हाण, शोभा रामचंद्र गाडगे, पूजा सोईतकर, संगीता बर्डे, लता गोरे, ममता बोपचे, सोनू वैराडे. चला मग नक्की नावाची कमेंट करा. उद्याला तुमचे नाव येऊन जातील. स्वस्थ राहा, मस्त राहा, तब्येतीची काळजी घ्या. भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात.